लाखोंची गर्दी असणाऱ्या खामलिंगेश्वराचे दैवत स्थान असणाऱ्या मुरबाड तालुक्यातील म्हसा ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी नुकतंच या गावातील सामाजिक महिला कार्यकर्त्या जया प्रवीण घागस यांची निवड करण्यात आली आहे. या निवडीबद्दल सर्व ग्रामपंचायत सदस्य, मुळ्याचा पाडा, म्हसा येथील सर्व ग्रामस्थ आणि परिसरातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. सरपंचपदी निवड झाल्याबद्दल KTV News शी बोलताना नवनिर्वाचित सरपंच जया प्रवीण घागस यांनी सर्व ग्रामस्थांचे तसेच सर्व ग्रामपंचायत सदस्य यांचे आभार मानले. भविष्यामध्ये सर्व ग्रामपंचायत सदस्यांना बरोबर घेऊन म्हसा मुळ्याचा पाडा ग्रामपंचायतीचा विकास करण्याचा मानस त्यांनी यावेळी व्यक्त केला. भरत दळवी युवा विकास मंच मुरबाड विधानसभा यांच्या वतीने यावेळी जया प्रवीण घागस यांचा सन्मान करण्यात आला. भविष्यामध्ये म्हसा गावात आणि मुळ्याचा पाडा गावात अनेक प्रकारचे सामाजिक उपक्रम, कार्यक्रम राबवणार असल्याचे त्यांनी सांगितले. म्हसा गावात दोन्ही बाजूला प्रवेशद्वार तसेच व्यायामशाळा उभारणे, जिल्हा परिषद शाळा, अंगणवाडी शाळेकडे विशेष लक्ष देणे, बाजारातील दुकानांची संख्या वाढवणे, महिला बचत गटासाठी वेगवेगळे कार्यक्रम राबवणे असे अनेक प्रकारचे उपक्रम राबवणार असल्याचे त्यांनी यावेळी KTV News शी बोलताना सांगितले. यावेळी पत्रकार सुधाकर शेळके, सामाजिक युवा कार्यकर्ते प्रवीण घागस, समीर घरत तसेच या गावातील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते काळूराम वाघ आणि ग्रामस्थ उपस्थित होते.
लाखोची यात्रा भरणाऱ्या मुरबाड तालुक्यातील म्हसा ग्रामपंचायतीच्या खामलिंगेश्वराचं दैवस्थान असलेल्या म्हसा गावाच्या सरपंचपदी या गावातील सामाजिक महिला कार्यकर्त्या जयाताई प्रवीण घागस यांची नुकतीच सरपंच म्हणून निवड झालेली आहे. आपल्या सोबत स्वतः जयाताई आहेत, पत्रकार सुधाकर शेळके, काळूराम वाघ, प्रवीण घागस आणि गावातील सर्व ग्रामस्थ आहेत. ताई, आज आपण म्हसा गावच्या सरपंच झाला आहात, प्रथम नागरिक झाला आहात, फार मोठी जबाबदारी आपल्यावर आलेली आहे. गावकऱ्यांचे आभार आपण कसे मानाल, काय सांगाल?
नमस्कार. नुकतीच म्हसा ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये सर्व सदस्य व ग्रा ग्रामस्थ यांच्या आशीर्वादाने दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी म्हसा ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी निवड झालेली आहे. प्रथमतः मी त्यांचे आभार मानते.
या ठिकाणी त्यांचे ताईंनी आभार मानलेले आहेत. भविष्यामध्ये आपल्याला म्हसा गावामध्ये अनेक प्रकारचे उपक्रम, मुळ्याचा पाडा येथे अनेक उपक्रम या ठिकाणी राबवायचे आहेत. काही प्रकल्प आपण त्याची यादीसुद्धा आपण तयार केली असेल, काय सांगाल, कोणकोणते उपक्रम आता आपण पुढे हाती घेणार आहात?
म्हसा यात्रा मुलाचा पाडा म्हसा गाव येथे विविध विकासकाम उपक्रम राबवण्याचा प्रयत्न करणार आहे. प्रश्न, म्हसा गावाच्या दोन्ही बाजूला प्रवेश करण्यासाठी दोन प्रवेशद्वार उभारण्याचा प्रयत्न करणार आहे. आदिवासी वाडीतील लोकांचे प्रश्न सोडवणार आहे. बाजारातील दुकाने वाढवण्याचा प्रयत्न करणार, व्या व्यायामशाळा उभारणार, तसेच वाचनालय उभारणार, अंगणवाडी, जिल्हा परिषद शाळांकडे विशेष लक्ष देणार.
कार्यक्रमाची अ, का कर्मचाऱ्यांची संख्या वाढवण्याचा प्रयत्न करणार. महिला ग्राम संघासाठी प्रयत्न करणार.
असे प्रकारचे उपक्रम आज ताईंनी त्याची यादीच आता आपल्यासमोर वाचून दाखवलेली आहे आणि त्यामुळे लहान विद्यार्थी असतील, तरुण असतील, ज्येष्ठ नागरिक असतील आणि महिला असतील, या सगळ्या घटा घटकांना बरोबर घेऊन म्हसा गावामध्ये आणि मुळ्याचा पाडा या ग्रामपंचायतीमध्ये त्या कामाला सुरुवात करणार आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम राबवण्याचा त्यांचा मानस आहे आणि ग्रामपंचायत सदस्यांना बरोबर घेऊन हे उपक्रम त्या राबवणार आहेत. जया प्रवीण घागस या म्हसा ग्रामपंचायतीच्या सरपंच म्हणून त्यांची निवड झालेली आहे. त्यांचं मनापासून आपण अभिनंदन करूया, त्यांच्या भावी वाटचालीला शुभेच्छा देऊया. धन्यवाद. K T V news, Mhasa, Murbad taluka, Bharat Dalvi.
Video reporter Bharat Dalvi, K T V news, Murbad. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.